बेवारस आणि अनाथ मुलांच्या संगोपनासाठी बारामतीमध्ये church of Christ boys home उभारण्यात आलंय. महिला आणि बालविकास आयुक्तालय, महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत चालणाऱ्या या बॉईज होममध्ये अधीक्षक रॉबर्ट गायकवाड मुलांना त्रास देत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केलाय. बॉईज होममध्ये शासनाकडून देण्यात येणाऱ्या सुविधा मुलांना दिल्या जात नाही, उलट मुलांना वैयक्तिक घरची कामे करायला लावली जातात आणि प्रसंगी मारहाण केली जाते. त्यामुळे अधीक्षकाच्या जाचाला कंटाळून मुले बेपत्ता होत आहेत किंवा कॅनॉलच्या पाण्यामध्ये उड्या मारून जीवन संपवत आहेत. अधीक्षकावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी ट्रस्टचे सदस्य जय काळे यांनी केली आहे.
नमस्कार, माझं नाव जयकुमार महादेवराव काळे. मी गेल्या अनेक वर्षापासून चर्च ऑफ ख्राईस्ट बारामती या चर्चमध्ये सभासद म्हणून काम करतो. त्याचप्रमाणे ही जी संस्था आहे आमची, churches of Christ Western India, या संस्थेमध्ये आम्ही मागील अनेक वर्षापासून काम करतो. आत्ता सप्टेंबरमध्ये जे इलेक्शन झाले त्या इलेक्शनमध्ये आम्ही संस्थेचे प्रतिनिधी म्हणून जनतेतून निवडून आलेले आहोत. मी आज तुमच्यासमोर आमच्या संस्थेची सत्य मांडण्यासाठी आलेलो आहे. जे काही ह्या परवा दिवशी 18 तारखेला कॅनॉलमध्ये एक मुलगा वाहून गेला, त्या निमित्ताने ह्या सगळ्या गोष्टी उफाळून आलेल्या आहेत. त्या निमित्ताने लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत, लोकांच्या मनामध्ये अनेक संभ्रम आहेत. मी त्या सगळ्या संभ्रम क्लिअर करण्यासाठी, ते प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेलो आहे. आणि बारामतीमध्ये जे आमच्या संस्थेकडून चालवलं जातं बॉईज हॉस्टेल, त्या बॉईज हॉस्टेलच्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टी आमच्या सर्व पत्रकार बांधव, आमच्या समाजाच्या व्यथा, आमच्या व्यथा आणि आत्तापर्यंत जी कॅनॉलमध्ये 3 मुलं वारंवार तक्रार करून, वारंवार माहिती देऊन सुद्धा कुठलीही कारवाई पोलिसांनी न केल्यामुळं, पोलिसांच्या निष्काळजीपणामुळं व त्या ठिकाणी काम करत असलेले अधीक्षक म्हणून जे बेकायदेशीर त्या ठिकाणी आहेत, त्यांचं वय 65 आहे. अनेक वर्षापासून त्या ठिकाणी अधीक्षक पदावरती ते काम करतायत, त्यांना कोणी हटवू शकत नाही. ह्याचं कारण एक आहे, ही जी संस्था आहे या संस्थेचे मेन सेक्रेटरी, अध्यक्ष आणि जी डेलिगेटमधून निवडून गेलेली बॉडी असते ते असतात. पण त्या संपूर्ण बॉडीचा होल्ड रॉबर्ट वसंत गायकवाड याच व्यक्तीकडे आहे. त्याच्यामुळं त्यांना तिथून कोणी हटवू शकत नाही, त्यांच्यावरती कोणी कारवाई करू शकत नाही. अशी ही व्यथा आहे की मालक पण हेच, नोकर पण हेच, अशी ही जी पद्धत त्या ठिकाणी चाललेली गेल्या अनेक वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी लढा देतोय, परंतु आज आम्ही जनतेतून निवडून आल्या कारणामुळे या गोष्टीला वाचा फोडण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. ही जी लहान लेकरं कॅनॉलमध्ये जातात, ही जी लहान लेकरं बेपत्ता होत आहेत, अपहरण होत आहेत, त्या लेकरांना कुणीही आई वडील नसतो. तर आम्ही समाजातले काही घटक, काही आमचे मित्र मिळून आम्ही त्या मुलांचे आईबाप बनून त्या ठिकाणी त्यांच्या मृत्यूला कारणीभूत असलेला हा जो रॉबर्ट वसंत गायकवाड आहे याच्या विरोधात आम्ही हा लढा उभारतोय. बोर्डिंगमध्ये जे शासनाची मदत येते त्या मदतीमध्ये सगळे पैसे हा व्यक्ती खातो. त्यांची मुलांची येणारी जे कपडे असतील, त्यांच्या चपला असतील, स्वेटर्स असतात, सँडल्स असतात, अशा गोष्टी येतात. त्या सगळ्या गोष्टी गोडाऊन सारखं एक रूम आहे, त्या रूममध्ये साठवल्या जातात आणि वेळप्रसंगी ते तो विकून टाकतात. अशा पद्धतीने त्या मुलांच्या अन्नामध्ये काही वेळा आळ्या सापडल्या आहेत. त्या मुलांना अतिशय घाणेरड्या, आता पत्रकार बांधवांना आम्ही लास्ट टाइम घेऊन गेलो होतो, त्यांनी स्वतः बघितलं की ही मुलं या ठिकाणी जी आहेत ती असं वाटत होती की जणू काय रस्त्यावरती भीक मागणारी पोरं आहेत का इथं, अशी घाणेरड्या अवस्थेमध्ये ती मुलं त्या ठिकाणी आम्हाला आढळलेली. मग मला सांगा मित्रांनो, ही जी लहान लेकरं ही आपली समाजाची आपण म्हणून आपण त्यांना स्वीकारायचं की नाही? वारंवार आम्ही अशा पद्धतीच्या तक्रारी देतो, वारंवार अशा पद्धतीचं आम्ही काम करतोय. आमची मागणी एवढीच आहे की हा जो भ्रष्टाचारी व्यक्ती आहे रॉबर्ट वसंत गायकवाड, ह्याचं कॅरेक्टर तुम्ही बघा. यवतमाळ या ठिकाणी याच्यावरती एक 420चा गुन्हा दाखल होता, त्या गुन्ह्यामध्ये हा आरोपी जामिनावरती बाहेर आहे. नगर, पुणे, बारामती, मुंबई अशा कोर्टांमध्ये या व्यक्तीवरती अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. मित्रांनो, मी तुम्हाला या निमित्ताने हे सांगू इच्छितो की आपण सर्वजण या लढ्यामध्ये, मी जात पात हा विषय तुम्हाला सांगत नाही, आम्ही जरी ख्रिस्ती असलो तरी आम्ही आपणा सर्वांचे बंधू आहोत, आपण भारतीय आहोत. या नात्याने आपण सर्वजण या लढ्यामध्ये सर्व समाजाच्या लोकांना, सर्व जातीपातीच्या लोकांना माझे हात जोडून विनंती आहे की ती लेकरं कुठल्या जातीची किंवा पातीची नव्हती, ती आपल्या समाजाची आहेत, ती आपल्या देशाची आहेत. आणि ही पिढी आपल्याला ह्याच्या ताब्यात अजूनही 17-18 मुलं आहेत, त्या मुलांना वाचवण्यासाठी ती मुलं अजून पुढे जाऊन भविष्यामध्ये त्यातली मुलं काही कॅनलमध्ये सापडतील, त्यातली काही मुलं अजून कुठं पळून जातील, गुन्हेगार बनतील. तर ह्या गोष्टी आपल्याला रोखण्यासाठी, ह्या गोष्टींना आळा बसण्यासाठी, या सगळ्या गोष्टींना जबाबदार असलेली व्यक्ती रॉबर्ट वसंत गायकवाड या व्यक्तीला अटक होऊन त्याची चौकशी होणं फार गरजेचं आहे. आम्ही वारंवार पोलिसांना सांगतोय की ही मुलं मारतात ह्यांना जबाबदार कोण, ही मुलं पळून जातात ह्यांना जबाबदार कोण, परंतु आम्हाला कसल्याही प्रकारचं पोलीस प्रशासनाकडून, PI साहेबांकडून सहकार्य केलं जात नाही. DYSP साहेबांनी आम्हाला सांगितले की ते स्वतः निपक्षपातपणे या ठिकाणी चौकशी करतील आणि सत्य मी समाजापुढे आणल अशी ग्वाही आम्हाला DYSP साहेबांनी दिल्यामुळं आम्ही काल पोलीस स्टेशनमधून आलेलो आहोत. परंतु आज पुन्हा नव्याने आमची अशी मागणी आहे की त्या व्यक्तीला तुम्ही ताब्यामध्ये घ्या, त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल करा. वारंवार ज्या ज्या वेळेस मुलं गायब होतात त्या त्यावेळेस एक प्रत्येक नवीन कर्मचारी त्या ठिकाणी तक्रार द्यायला जातो आणि ही जी व्यक्ती असते ही त्या बोर्डिंगमध्ये अनुपस्थित असते आणि ही व्यक्ती त्या बोर्डिंगमधून मी माझ्या कामानिमित्त बाहेर गेलो, मी माझ्या मग तू कामानिमित्त तुला सतत मुलं गायब होतात त्यावेळेस हा व्यक्ती कसा कामानिमित्त बाहेर जातो? हाच व्यक्ती त्या ठिकाणी नसतो, कोणीतरी नवीनच व्यक्ती, ज्या माणसाची अपॉइंटमेंट लेटर नाहीये की त्या अशा लोकांना आता परवा दिवशी विनोद <clears throat> Mane म्हणून कोणतरी चहाची टपरी चालवणारा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या नावाने त्या ठिकाणी त्या व्यक्तीने त्या ठिकाणी पोलिसांना खबर दिलेली, <clears throat> complaint दिली की मुलगा गायब होते. मग तो विनोद माने कोण आहे आम्हालाच माहीत नाही. म्हणजे अशी नवीन नवीन जी अनोळखी लोक आहेत, कारण ह्या माणसाला त्या ठिकाणी फोकसमध्ये यायचं नाही, कुठल्या केसेसमध्ये स्वतःचं नाव त्या ठिकाणी गोवलं जाऊ नये म्हणून ही खबर आहे. परंतु भ्रष्टाचार करण्यात हा पुढं असा हा व्यक्ती आहे. या व्यक्तीवरती कुणी विश्वास ठेवू नका. हा भ्रष्टाचारी व्यक्ती आहे, हा अगदी अमानुषपणे मुलांना त्रास देणारा व्यक्ती आहे. <clears throat> ही जी लहान लेकरं आहेत ही आपल्या सर्वांची समजून तुम्ही आम्हाला सहकार्य करा, ही आमची या निमित्ताने आपल्याला विनंती आहे.
संस्थेचे अध्यक्ष दीपक जाधव यांनी संस्थेच्या कामकाजाबाबत आपल्याला कोणतीच माहिती दिली जात नसल्याची तक्रार केली आहे. मुले बेपत्ता झाल्यानंतरही अधीक्षकांकडून आपल्याला कळवलं जात नाही असं सांगत अधीक्षक रॉबर्ट गायकवाड हेच जबाबदार असल्याचं अध्यक्षांनी म्हटलंय.
बॉयज होम ट्रस्टची वार्षिक मीटिंग झाली मागच्या वर्षी आणि ऑगस्टमध्ये मीटिंग झाली. त्यानंतर अद्याप एकही मीटिंग झाली नाही. त्या ट्रस्टचा मी अध्यक्ष म्हणून मला कुठलीच गोष्ट विचारून केलेली जात नाही. लेखीसुद्धा माझ्याकडे कुठलीच नसते. सर्वस्वी जबाबदार बोर्डिंगचा अधीक्षक हा जबाबदार असतो आणि तिथला केअरटेकर माणूस हा जबाबदार असतो. त्यामुळे तिथं सगळं काही मनमानी कारभार चाललेला असतो. आम्हाला कुठल्याच गोष्टीत विचारून घेत नाहीत.
कारवाई संदर्भात तुम्ही काय मागणी करणार आहात?
आता अधीक्षकाची कारवाई का अधीक्षकावर कारवाई करणार आहे आम्ही आणि अधीक्षक नवीन नेमणार आहे आम्ही. किंवा माझं तर म्हणणं आहे ते सगळे हे अनाथ मुलं असतात, गव्हर्नमेंटचे पण भरपूर नियम आलेले आहेत, त्यामुळे ते बॉयज होम हा बंदच करण्यात यावं, ट्रस्टच बंद करण्यात यावं ते बॉयज होम. अशी मी तर मी आमच्या संस्थेच्या जे आहेत पदाधिकारी त्यांना मी स्पष्ट सांगितलेलं आहे.
सदर घटनेचं वृत्त माध्यमात प्रसारित झाल्यानंतर परिसरातील नागरिकांनी देखील बॉईज होममधील मुले परिसरात वावरत असताना निदर्शनास आलेल्या घटना सांगितल्या आहेत.
माझं नाव बापू गांगुर्डे. मी इथे वडापावचा व्यवसाय करतोय कॅनलवर.
किती दिवसापासून वडापावचा व्यवसाय करताय?
एक 8-10 वर्ष झालं.
पुढं इथं आपण संध्याकाळी 9, 9:30 वाजेपर्यंत असतो.
गाडा किती वाजेपर्यंत असतो तुमचा?
संध्याकाळी 9:30, 9 वाजेपर्यंत.
बरं.
आणि इथे जी मुलं यायची ते आपल्या पैसे यायची, बोर्डिंगची पोरं. कुठलाही तुम्ही विचारलं तर म्हणायची बोर्डिंगचे. ते कुठं बोगा मागायचे, वडापाव मागायचे, आम्हाला जेवायला नाही, पोट भरून जेवण नाही.
हा.
त्यामुळे आम्ही त्यांना द्यायचो. आणि पोरं दिवसभर कवा शाळा सुटली, इथं काम केले, बंगल्यात काम करायची, तर झाडून बिडून वरचं हे ते साफसफाई ते काम करून त्यांच्याकडनं घ्यायची.
किती वाजता यायचे पोरं? ते ह्या समोरच्या बंगल्यात काम करायचं.
हाय समोरची मिशन बंगल्यात. आणि तिथनं आली की मग आम्हाला म्हणायचं थोडा भोगा तरी द्या, भूक लागली, वडापाव तरी द्या, भूक लागली. आम्ही द्यायचो. आणि कपडे मळकटलेले, कॅनलचं पाणी आटलं, तिथं भांगार विकायची, गोळा करून विकायला जायची, त्यांना जेवायला पैसे नसायचे.
होय का? असं किती वेळा पाहिजे तुमच्या निदर्शनात आला? किती वेळा आल्या तुम्हाला?
आपल्या म्हणजे जवळजवळ आहे ना, इथली मुलं अजून येऊन गेली शिकून दहावी झाल्यावर, ती पोरं पण तशीच होती ना.
हा.
आता जेव्हा येतात ना ती पण तशीच आहेत.
म्हणजे वारंवार हे सगळं प्रकरण चालूच आहे म्हणजे त्यांना पोटभर अन्न पण मिळत नाही.
हो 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 हो. नव्हते म्हणले भूक लागली मला. आता मिळते का नाही ते माहित नाही, पण आमच्या पैसे मानाची भूक लागली, तिथे मिळत नव्हते त्यांना.
माझं नाव निखिल माने आहे. मी राहिला आपले बोर्डिंगचे अधीक्षक त्यांच्या घराच्या बरोबर समोरच आहे. लहानपणापासून मी इथंच वाढलेलो आहे आणि राहिलेलो. माझा कुरिअरचा व्यवसाय इथं, त्याच्यामुळं मी इथलाच प्रॉपर आहे. आणि आमच्यासमोर आम्ही जसं बघत आलो, म्हणजे आम्हाला जसं कळतं आहे तसं हे मुलं इथं येऊन सकाळी येतात, संध्याकाळी येतात, रात्री येतात, झाडलोट करतात, तिथली सगळी कामं करतात. हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. अक्षरशः रात्र रात्रभर ती मुलं इथे येऊन थांबलेली आहेत. आमच्या डोळ्याच्या समोरचे आहेत सगळे हे पोरं. खाणं पिणं नाही, काय नाही, टायमिंगला कधी उठतात जातात, राहायला कपडे घालायला कपडे नाहीत त्यांना नीट, पायात चप्पल नाही. ही अवस्था आम्ही आमच्या डोळ्यांनी आजपर्यंत बघितलेली आहे.
माझं नाव जावेद शेख, रॉयल चिकन शॉपचा ओनर मी. वसंतनगर TC college रोडला माझं दुकान आहे. आणि बॉईज होमची जी पोरं आहेत ते आठवड्यातून एक दोन वेळा सकाळी येत असतात चिकन घेण्यासाठी. सांगतात मला की मॅडमने सांगितले, मॅडमचं चिकन आहे, चांगलं द्या म्हणून. आणि रोज संध्याकाळी 7:30-8 वाजताच्या दरम्यानला ते येतात आणि आमचे जे कोंबडीचे जे वेस्टेज पाय निघतात ते पाय ते घेऊन जातात. ते काय करतात काय ह्याची काय आपल्याला काही कल्पना नाही आहे. त्यांना विचारलं तरी ते काही सांगत नाही आहेत. आणि एकदम मळके कपडे वगैरे असतात, एकदम म्हणजे ती आंघोळ बिंघोळ केलेली नाही, काय नाही, चेहऱ्यावरती त्यांचे असे एकदम भुकेले व्याकुळ झालेले दिसतात ते. त्यांना मी आपलं आल्यानंतर माझ्या हिशोबाप्रमाणे मी त्यांना एक आपलं 5-10 रुपये देत असतो, नाही का, की बुवा ही काहीतरी खावा न्या, नाही का. दोन तीन दोन तीन पोरं ते ग्रुपने आपलं येतात.
बारामतीमधील चर्च ऑफ ख्राईस्ट बॉईज होमचे अधिकारी यांच्याबद्दल अधिकची माहिती प्राप्त झाल्यास कारवाई करण्यास आम्ही तयार आहोत, अशी माहिती बारामती उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांनी दिली आहे.
Churches of Christ Home Baramati या बॉईज होमच्या मुलं हरवल्याबाबतची, मुलं बेपत्ता झाल्याबाबतचे 17 गुन्हे बारामतीमध्ये दाखल आहेत. त्या अनुषंगाने 21 मुलं, म्हणजे मागच्या 2017 पासून तर आत्तापर्यंतची ही माहिती आहे, 21 मुलं बेपत्ता होती, त्यापैकी 19 मुलं भेटलेली आहेत आणि 2 मुलांची आम्हाला 2 वर्षापूर्वी बॉडी भेटली होती आणि अशा प्रकारे 2 मुलं मयत झाली होती आणि एक जो मुलगा आहे तो कालचा मुलगा, जो मुलगा बेपत्ता झाला आणि त्याची बॉडी आम्हाला काल कालव्यामध्ये सापडलेली आहे. त्याचं PM पण झालेलं आहे आणि त्यांच्या अंत्यविधीसाठी त्यांनी ती बॉडी ताब्यात घेतलेली आहे. अशा अनुषंगाने जर चर्चेस ऑफ क्राइस्ट होम च्या बाबतीत अजून काही आम्हाला माहिती प्राप्त झाली तर जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यासाठी आम्ही तजवीज ठेवलेली आहे.